नमस्कार, मी भाग्यश्री, आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर आज आहे पौर्णिमा. माझी आंघोळ वगैरे झाली, त्यानंतर देवपूजा केली आणि आता लागलेली आहे मी स्वयंपाकाला. चहा पण घेतला. आता आता पालकची भाजी त्यांनी आणली होती काल, म्हटलं खराब होऊन जाईल म्हणून आधी मी पालकची भाजी करायला घेतलेली आहे. तर भरपूर मोठी गड्डी होती, तर एवढी भाजी काय सरणार नाही. तर मग मी काय केलं, निम्मी भाजी आहे ना कट करून धुवून घेतली, त्याची भाजी करणार आहे. आणि निम्मी जी भाजी आहे ना ती पण अशी बारीक कट करून घेतली, तर पालकची भजी बनवण्यासाठी. तर आता इथे आहे ना मी एका पातेल्यामध्ये जी भाजी पहिल्यांदा कट केली होती ती घेतलेली आणि थोडंसं पाणी टाकले. तर आता थोडीशी ते गरम पाण्यामध्ये उकळून घे उकळून घ्यायची थोड्या वेळ ती भाजी, म्हणजे मग नंतर मी मिक्सरला काढून घेणार आहे. तोपर्यंत तिकडे ना बारीक कट करून घेतली थोडीशी ती पालकाची भाजी भजी करण्यासाठी, तर ती पण धुवून ठेवते मी लगेचच. आणि इकडं आपली भाजी पण शिजते, म्हणजे चांगलं गरम पाणी यामध्ये थोडीशी उकळायची. तोपर्यंत हा कचरा वगैरे भरून टाकला मी ती भाजी कट केलेला. आणि आता इथं भाजी आहे ना आपली शिजलेली, मग आता ती बंद केला गॅस आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतली आणि मिक्सरला फिरवून घेते बारीक पेस्ट करून त्याची. अशी पण करतात भाजी, गावाकडे अशीच करतात डाळ टाकून, पण मी म्हटलं आता इथं पेस्ट करून बघावी याची, तर वेगळ्या पद्धतीने करायची मला वाटाण्यासोबत. तर आता मिक्सरने पण भाजी काढून घेतली मी. इथे कढई ठेवली आणि त्यामध्ये तेल टाकलं मी आणि जिऱ्याची फोडणी दिलेली फक्त जिरे आणि थोडासा लसूण पण होता त्यामध्ये. लसूण चांगला तर म्हणजे भाजला ना, कच्चटपणा निघाला आणि जिरे तडतडले की आता मी त्याच्यामध्ये आपली हिरवी मिरची पावडर जी असते, लाल मिरची पावडर, ती टाकून घेतलेली आणि त्यानंतर मग जी भाजी होती ती टाकून घेतली त्यामध्ये. आणि वाटाणे पण बॉईल करून घेतले होते मी थोडेसे, तर ते वाटाणे पण ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचे. आणि पाणी जेवढे कन्सिस्टन्सी आपल्याला जशी हवी तशी टाकायची. आता एवढं पाणी ते वाटाणे उकळलेलं ते बास होते मला, तेवढीच भाजी करायची, त्यासाठी मी तेवढंच टाकलेले. आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि शेंगदाण्याचं कूट टाकते मी इथं थोडंसं.
छान होते अशी पण भाजी. नाहीतर गावाकडे कसं त्यामध्ये ज्वारीचं पीठ टाकतो आम्ही आणि ते हटून घ्यायची मग भाजी. असं मिक्सरमधनं काढत नाही, शिजवल्यानंतर तेच असं हे करून घ्यायची, हटून घ्यायची फक्त. तर आता इथे ज भाजी तर टाकलेली आहे. आता इकडे एका साईडला आहे ना मी कणिक मळायला घेते, म्हणजे चपात्या पण मला करता येतील लगे लगे. बाळ झोपले तोपर्यंत मला तेवढ्या टायमामध्ये सगळा स्वयंपाक आवरून घ्यायचं असते. सकाळची सगळ्या आपल्या महिलांची हीच गडबड असते, सगळ्या होममेकरची, की लवकर लवकर काहींची मुलं शाळेत जाण्यासाठी असते तर काहींना टिफिन तयार करायचा असतो. तर सकाळची अशीच गडबड चालू असते आपल्या सगळ्यांची. तशीच माझी पण इथं चालू आहे. बाळ झोप झोपलं आहे ना तोपर्यंतच माझं असतं की स्वयंपाक झालेला बरा, म्हणजे त्याच्याकडे लक्ष देता येते. आता इथं पीठ पण मळून घेते मी बरोबर आणि भाजी पण शिजते इकडच्या साईडला. तर इथं पीठ मळून झाले माझं, तर मी आता साईडला दुसऱ्या भांड्यात काढून ठेवते आणि त्याच पातेल्यामध्ये आता पालकची भजी करण्यासाठी मला जे पीठ लागणार आहे ते पण आता मी मळून घेते त्यामध्येच. आपण बाहेर असं क्वार्टरला राहायचं म्हणलं की मग त्यासाठी आम्ही भांडी थोडीच आणलेली आहेत, कारण तीन तीन वर्षाला ट्रान्सफर होतं, तर मग सारखं भांडी एवढी सगळी कुठं करत बसायचं, म्हणून मी काही जास्त भांडी पण नाहीत केलेली. तर मग सारखं असं चेंज करावं लागतं, काही एक्स्ट्राचं वगैरे करायचं म्हणलं ना की मग एकाच ह्याच्यामध्ये एकच पातेले एकच कढई असं सगळं आहे. तर आता इथं पीठ मळून घेते मी आता भजीसाठी. तर लसूण, अद्रक आणि हिरवी मिरची जी होतं ते मी याच्यातून काढलेलं आहे मिक्सरमधून आणि त्यामध्ये तिथं पालक घेतलेला आहे कट करून ठेवलेला. त्यानंतर मी याच्यामध्ये ना तांदळाचं पीठ होतं अवेलेबल माझ्याकडं, तर एक दीड चमचा मी इथं आधी हे तांदळाचं पीठ घेते ह्या भज्यासाठी. नाही टाकलं तरी चालतं, नुसतं बेसन पीठ टाकलं तरी चालते. तर मी याच्यामध्ये टाकलेलं आहे आता दीड चमचा तांदळाचं पीठ आणि त्यानंतर मग बेसन जेवढं आपलं म्हणजे पालक घेतलेला आहे त्याच्यानुसार मग बेसन घालून घ्यायचं त्यामध्ये. आता ते पालक, बेसन पीठ, तांदळाचं पीठ मिक्स करून घेतलं. त्यानंतर मी टाकत आहे त्यान त्यामध्ये मीठ चवीनुसार आणि मीठ टाकून झाल्यानंतर मग थोडंसं पाणी टाकून मग लागेल तेवढंसं पाणी टाकून ते पीठ आहे ना भिजवून ठेवायचं.
तर आता इथे मी चपात्या पण करून घेते. तर मला हाताने तेल लावायची सवय आहे चपातीला आणि हातानेच उलटते पण मी. उलताण्याचा जास्त वापर नाही करत शकतो, भाकरी असेल तरच उलताण्याचा वापर करते. आणि आता अशा पद्धतीने मी सगळ्या चपात्या पण करून घेते. आता इथं चपात्या झाल्या माझ्या आणि त्यानंतर मग मी घेतलेले भजी करायला शेवटीला पालकची भजी करण्यासाठी. तर आधी पहिल्यांदा मी चमच्याने टाकून घेतली सगळी भजी आणि त्यानंतर मोठ्याच गॅसवरती भाजून घेते. बारीक गॅस केला तर मग ते तेल पितील म्हणून मोठ्याच गॅसवरती भाजून घेतली. तर तयार आहे तिथं आपली पालकाची भजी आणि राहिलेली पण करून घेतली सगळी भजी मी. त्यानंतर त्यानंतर फौजी पण उठले झोपेतून, त्यांची आंघोळ वगैरे झाली आणि त्यांना खायचा होता रायता. तर मी रायत्याचं पण लगेच प्रिपरेशन केलं. एक कांदा, एक टोमॅटो, थोडंसं गाजर आणि कोथिंबीर चिरून घेतली आणि घेतल्यानंतर चांगलं आधी ते फेटून घेते मी दही, म्हणजे चांगलं स्मूथ झालं पाहिजे.
दही
आणि हवं असल्यास त्यात पाणी पण टाकू शकतो आपण किंवा नाही पण टाकू शकत. तर मी याच्यात थोडंसं पाणी पण टाकलेलं आहे. आता याच्यात थोडंसं मीठ टाकते मी चवीसाठी आणि आणखीन एकदा त्याला मिक्स करून घ्यायचं. आणि जिरा पावडर आणि धने पावडर हे दोन्ही एकत्र मिक्स केलेलंच होतं मी, तर ते पण आता टाकून घेतलेले आणि चांगलं मिक्स करून घेतलं. आता हे आता ह्याच्यामध्ये आपण थोडंसं पाणी टाकून घ्यायचं. मी थोडंसं पाणी टाकतच असते, तर पाणी टाकले मी आता ह्याच्यामध्ये. आणि नंतर हे कट केलेले जे आपण बाकीचं आहे ते ह्याच्यात टाकून घ्यायचं. कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, गाजर, हिरवी मिरची, तर सगळं टाकल्यानंतर इथं तयार आहे आपला रायता.
Moments later.
जेवण वगैरे झाल्यानंतर आराम केला आणि त्यानंतर दुपारी तीन वाजले होते, तर इथं पावसाला सुरुवात झालेली होती. पूर्ण असं आभाळ आलेलं आहे आणि एकदमच पाऊस चालू झाला. तर मी काहीतरी पार्सल मागवलं होतं, ते तुम्हाला आता ओपन करून दाखवते. तर असं काहीतरी क्रिएटिव्हिटी करण्याची मला आवड आहे, तर मी त्यासाठीच नाही तर ॲक्रेलिक कलर मागवले होते आणि त्याबरोबर ब्रश पण होते, तर ते मागवलं होतं मी. माझ्याकडे घरामध्ये जे स्पॅच्युला आहेत ना ते खराब झालेले आहेत, तर त्याला पेंटिंग करण्यासाठी तर छान आले होते. सहा कलर होते त्याच्यामध्ये आणि चाललं होतं आधी काढून दाखवू मला म्हणून. इथे स्पॅच्युला होते, तर त्याला काही नवीन वस्तू आली की मला लगेच कधी एकदा ते जे करेल असं होतं, तर मी पण आहे ना लगेच कलर करायला घेतलं त्याला. तर कसा कलर करते ते नंतरच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नंतर दाखवेलच. तर आता इथे घेतलं आहे मी.
आता वाजले साडेपाच आणि मी इथं ठेवलेला आहे चहा. इकडे तर वातावरण असलं बदलते ना, सकाळी थोडं ऊन पडलं होतं, म्हणलं आता पडेल ऊन, तर कुठलं आभाळ आलं आणि पाऊस झाला. त्याच्यानंतर आता एकदम आभाळ तर आहेच आणि गारवा सुटलेला आहे वातावरणामध्ये, थंड वारं चालू आहे. तर आता थंड असं वारं चालू आहे, थंडी वाजते, त्यामुळे चहा ठेवलेला आहे आता मी. आणि तिकडं ते कलर पेंटिंग करत होते मी ते स्पॅच्युलाला, तर त्याचं आहे ना येलो कलर देऊन झालेलं आहे, तसंच ठेवले आता मी. आता बघू उद्याच्याला करेन राहिलेला. या तुम्ही पण चहा यायला. तुमच्याकडे पण आहे का पाऊस मला नक्की सांगा, कारण इकडं तर वातावरण असलं खराब झालेलं आहे, दोन तीन दिवस झालं आभाळच येते, पाऊस चालू आहे.
चहा घेतल्यानंतर तिन्ही सांजेची दिवाबत्ती केली मी आणि त्यानंतर या ब्लॉगचं मी इथे सेंड करते. भेटूया आपण नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत.